संपूर्ण भारत यात्रा कर रहा हूँ, तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी यहाँ पे?
नाही रे.
नहीं नहीं, एवढा खतरनाक रस्ता लागेल ना, शपथ सांगतो, या रस्त्याने येणं नाही परवडलं.
गुरुवार.
तर मित्रांनो, मी आता केरलामध्ये एक कोचीच्या 60 ते 70 किलोमीटर पुढे आहे मित्रांनो. आणि रात्री मुक्काम आपला अशा एका मंदिरावरती होता. असं एक मंदिर आहे, कृष्ण मंदिर, याच्यामध्ये आपला मुक्काम होता. आणि लय डेंजर झोप लागली होती बुवा आज, खरं सांगतो, कारण की थकलो होतो दिवसभर झाले आणि पाय पण दुखत होते माय मेन म्हणजे. चला, सकाळचे 7 वाजले, प्रवासासाठी सुरुवात करायला लागेल आपल्याला. आणि थोडं पॉवर बँक पण चार्जिंग केलं रात्री, म्हणलं चला चार्जिंग करून घेऊ, सगळे गॅजेट चार्जिंग करून घेतले. ट्रॅव्हलिंगचं हेच आहे, सोलो ट्रॅव्हलिंगचं चार्जिंग गिर्जिंग करायला थोडा विचार करला. चला मित्रांनो, सगळं सगळं सामान आवरतो आणि भेटतो तुम्हाला लगेच. आपण डिकॅथलॉनचं स्टँड घेतलं, ते स्टँडचा फायदा पाहता. मी सायकलवर सगळं सगळं सामान लोड करताना सायकल उभी करून ठेवली होती आणि स्टँड बघा, स्टँड एवढं डेंजर ना की स्टँड हललंसुद्धा नाही किंवा सायकल त्यांना हलूसुद्धा नाही दिली. सायकल ज्या पोझिशनमध्ये त्याच पोझिशनमध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. कशामुळे? त्या स्टँडमुळे. आणि आतापर्यंत जर आपलं लोकल सायकलसोबत आलं होतं, ते जर स्टँड असतं तर स्टँड यांना 2 ते 3 वेळ सायकल पडली असती. तर मित्रांनो, त्यासाठी म्हणलं ते स्टँड घेतलं, कारण की अडचणीला येत होत्या आणि पडला फडला आणि कॅमेरा फुटला तर मग काय करत होतो, त्याच्यानं जाऊ दे स्टँड घेऊन. विषय असा झाला की याच्यावर दुकानावर आपण रात्री नाश्ता केला होता. आता इथं म्हणलं कॅमेरा चार्जिंग लावू थोडा, पण इथं लाईट नाही आहे, तर त्याच्यामुळे मग समोर जाऊ. आता समोर जिथं नाश्ता करू तिथं आपण थोडा कॅमेरा पण चार्जिंग करून घेऊ. चला जाऊया आता समोर. मंदिरावर थांबलो, त्या मंदिरावर एक 10 किलोमीटर पुढे आलो आणि गुगल मॅपनं परत आपल्याला भटकवलं. हे बघू शकता असा रस्ता आणि गावाच्या आतमधून टाकलं डायरेक्ट इकडून शॉर्टकट. काय तर शॉर्टकट, हा तो पुरा लॉनकट दिसू राहिला. गुगल मॅपचा खरंच भरोसा नाही भावांनो, पहिली गोष्ट तर. जाऊ द्या, काही विषय नाही. गुगल मॅपच्या भरोश्यावरच आपण एवढी मोठी राईड कंप्लीट केली, पण तरी गुगल मॅप सांगतो मी तुम्हाला, त्याच्या भरोश्यावर राहत नव्हता जाऊ. आफत म्हणून टाकते कधी कधी गुगल मॅप. कधी कधी तुम्ही येऊन पाहायचे रोड कसे आहेत तर, आणि मग तिथून जायचं.
तर चला, असं काही रोड आणि आपण चाललो त्या रोडने. आणि सकाळपासून नाश्ता बी नाही केला. एखाद्या ठिकाणी थांबतो आता, नाश्ता गिस्ता करतो. कुठेतरी हॉटेल पाहतो, नाश्ता करतो पहिले. रस्त्याने चाललो होतो, बघू शकता गुगल मॅपने रस्ता चुकवला, रस्ता चुकवला, पण आपण नाश्ता नाही चुकवायचा. पहिले नाश्ता करून घेऊ आणि मग पाहू काय ते. हे पाहिजे इथं नाश्त्यासाठी काय काय वडा आहे, अजून ते दुसरं काहीतरी हे आपल्याकडे नाही भेटत ते, आणि हे गुलगुले. तर चला आपण चाय घेऊ. अंकल जी थोडी मीठी बनाना चाय, मीठा मीठा चाय, मीठा मीठा चाहिए. अरे नहीं समझ में आया? शक्कर शक्कर थोडी ज्यादा डालना. ओके. तर मित्रांनो, त्याला मिठा समजत नव्हतं, मग म्हणून त्याला म्हणलं साखर थोडी जास्त टाकजा. तर चला पहिले कॅमेरा चार्जिंग लावतो. इथं चार्जिंग लावायसाठी बोर्ड आहे, हो हो आहे बोर्ड. चला पहिले कॅमेरा चार्जिंग लावतो. तर मित्रांनो, इथं थोडी लँग्वेजची प्रॉब्लेम होती, त्याला म्हणलं दोन वडे आणि एक चहा द्या.
അവധൂതാശ്രമത്തിൽ നിന്നും പരിശീലന മുന്നോടിയായുള്ള പദയാത്രയും ഇന്ന് പുറപ്പെടും.
चहा आणि वडे घेतले, नाश्ता करतो,
ഫെബ്രുവരി 2-ന് രാവിലെ 11 മണിക്ക് വിവിധ സ്ഥലങ്ങളിൽ നിന്ന് പുറപ്പെടുന്ന ഘോഷയാത്രകൾ ചെമ്പുമുക്കുള്ള ഗരുഡ നഗറിൽ എത്തിച്ചേരുന്നുണ്ട്.
कारण की इथून कमी जास्त 30 किलोमीटर आलो आपण, आतापर्यंत काही खाल्लं नव्हतं म्हणून नाश्ता केला.
മിഥുൻ മുരളി വിവരങ്ങളുമായി അല്പസമയത്തിനകം തന്നെ ചേരും.
चला मस्तपैकी नाश्ता एक नंबर आहे. मित्रांनो, आता इथं नाश्ता वगैरे केला, आता निघणार आहे आपण समोर. आणि गुगल मॅपनं आपले इकडे तिकडे इकडे तिकडे भटकून लावलं. फक्त गुगल मॅप आपली परीक्षा घेऊन राहिला, देव तर घेतेच घेते, गुगल मॅप बी घेऊन राहिला. चला आता इथं नाश्ता वगैरे केला, आता जाऊया समोर. हा असा काहीतरी रस्ता आणि इकडल्या साईडनं आलो आता आपण समोर जायचं आहे. तर चला, 2 ते 3 तास गुगल मॅपनं आपल्या सिटीमध्ये फिरवलं आणि फायनली हायवेवर आणून सोडलं. आता हा हायवे धरून आपल्या समोर जायचं आहे. आणि आता गुगल मॅपवर ध्यान ठेवते मी. गुगल मॅप खालच्या रस्त्याने पाठवते, कधी इकडल्या रस्त्याने, कधी तिकडल्या रस्त्याने पाठवते. प्रॉपर आपण रस्त्यावर लागून नव्हतो राहिलो त्याच्यानं आता या रस्त्यावर लागलो, त्या रस्त्यानं सरळ जायचं आपल्याला. चला आता. आणि ऊन खूप डेंजर तापत आहे, 12चा 1चा टाईम झाला. हायवेहून चाललो होतो आणि स्कार्फ घ्यायचा आपल्याला, कारण खूप जास्त ऊन लागते, तोंड बी लय काळं पडलं. अंकल जी स्कार्फ है, स्कार्फ ब्लॅक कलर का, स्कार्फ स्कार्फ ब्लॅक कलर का, मास्क मास्क.
मास्क
हां.
मास्क ഉണ്ടാ?
तर मित्रांनो बघू आता, जर असलं तर घेऊन घेऊ, कारण की ते लागतेच. गरमी पण खूप जास्त आहे इकडे.
മാസ്ക് എടുക്കാൻ പോയി.
मास्क घेतला आता, कारण की उन्हाचा लई त्रास होत होता. दोन एक 20 रुपयाला मास्क आहे, काही टेन्शन नाही. म्हटलं 20 रुपये गेले चालते, पण थोडं तोंड तर काळं होणं वाचीन, तर थोडं ऊन बी कमी लागते याच्यात. तर चला काही विषय नाही, बरं झालं मास्क घेतलं आणि निघतो आता समोर. ठीक आहे, पाहू शकता कसा दिसतो मी मास्कानं, चांगला दिसतो काय? चांगलाच नशीनच दिसत, कारण की जे गोष्ट सेफ्टीसाठी असते ते कधी चांगली नसते दिसत. चला, पेट्रोल पंप लागला इथं, पाणी घेऊ म्हणलं भरून, कारण की आपल्याला पाणी नव्हतं. लय डेंजर ऊन आहे भाऊ इकडे, काय सांगू तुम्हाला. तर चला पहिले थंडगार पाणी घेऊ आता पिऊन, मग पाणी भरून पण घेऊ.
पण पाणी घेतलं भरून, आता समोर निघालो. समोर हा बघू शकता आपण हायवे चाललो आता. आणि हायवे एवढा डेंजर आहे ना की वर उतरलो खाली निघायला चान्स नाही, खाली गेलो की वर निघायला चान्स नाही. तर चला जाऊया आता, काही विषय नाही. बरं झालं हायवे लागला. आता आपण तो ऑफ रोडनं चालत होतो, आता हा हायवे तरी थोडं बरं आहे, कारण की हायवेवर जास्त अंतर कवर होते आणि माहीत पडत नाही मेन म्हणजे. तर चला जाऊया. मित्रांनो, एवढं कडक ऊन तपूर राहिलं ना, खूप डेंजर आहे इकडे ऊन. असं वाटलं उन्हाळा चालू आहे काय. आणि त्यात हा हायवे बघू शकता समोर, आणि समोर ज्या साईडनं मी चाललो त्याच्या विरुद्ध साईडनं हवा आहे. सगळ्या हवेच्या प्रेशरनं मला मागे दाबू राहिली हवा, आणि मी पायडल मारला तरी सायकल जास्त चालून नाही राहिली. लय वाईट कंडिशन आहे सध्या या रोडची, पण माई या रोडपेक्षा जास्त खराब कंडिशन आहे, काय सांगू तुम्हाला. बरोबर. तर मित्रांनो, आपण या रस्त्याने चाललो होतो आता, तर एक गाव आलं आणि गावामध्ये हे दादा भेटले, ते म्हणले चला ऊसाचा रस घेऊ. तर भैया thank you. Okay, तर चला मित्रांनो, आता इथे यांच्यासोबत आता रस घेऊ, इथं बसूया. तर विषय असा की बघा, यांची एक म्हणजे भावूकपणा की त्यांना वाटलं यांना रस विचारू म्हणून, तर त्याला बसवा होता त्यांच्यासोबत आणि रस पिऊया. म्हणून एवढा खतरनाक रस्ता लागेल ना, शपथ सांगतो या रस्त्याने येणं नाही पुरलं, लय डेंजर. सगळा सगळा चढ लागेल आहे, सायकल ढकलत जावं लागू राहिलं, सायकल चालूच नाही राहिली आपली या रस्त्यानं. अजून कमी जास्त हा असाच रस्ता 40 ते 50 किलोमीटर आहे पुढे, पाहू शकता असाच रस्ता आहे. इथं पहिले तर गरमीनं हाल बेहाल, आणि आता आपल्याला सायकल लुटायला लागू राहिली. हर हर महादेव. सायकलच्या मुठा ज्या खराब झाल्या ते बघू आता, जर इथं भेटल्या तर, जर भेटल्या तर फार चांगलं होऊन जाईल. सर जी, ये सायकल की जो ये ना ग्रिप ये चाहिए थी. हाँ ठीक आहे, ठीक आहे, दिखाई. तर बघू मित्रांनो, जर असली तर घेऊन घेऊ.
ഒന്ന് താഴ്ന്ന ഗ്രിപ്പ് ഇട്ടോ, ഹാൻഡിൽ ഗ്രിപ്പ് കൊടുത്തു.
आता इथं हे घेतले हातासाठी, म्हणजे रेस्ट करायसाठी एकदम ओके आहेत त्या. आणि त्या बसून पण पाहू प्रॉपर बसतात की नाही. तर सायकलचं स्टोअर दिसलं, म्हणलं चला घेऊनच घेऊ म्हणलं, जर असल्या तर फार चांगलं होऊन जाईल. आणि याचा कलर पण असा घेतला की इथं पुरं ऑइल ऑइल लागेल यायला, कारण की ते टिकल्या पाहिजे म्हणून. तर मित्रांनो, ह्या मोठ्या उलट्या झाल्या, तर ह्या प्रॉपर हे शिदी अशी आहे, लेफ्ट राईट मी पण पाहिलं नाही आणि बसून टाकल्या होत्या.
हे राईट जी की अशी आहे. आणि लेफ्ट. आता 5 साडेपाच वाजले. आता कमी जास्त हा रस्ता सगळं सगळं आपण सायकल लोटतच चाललो आहे रस्त्यानं. तरी दुकान लागलं किराणा दुकान, इथून कोणी थोडंसं सामान घेऊन ठेवतो, कारण की हॉटेल भेटते भेटते नाही भेटत. जर एखादं मंदिर किंवा पेट्रोल पंप काही सापडलं तर साईडला आपलं थांबलं जाईल. चला आधी थोडं सामान घेऊन घेतो. तर बनपाव आहे तिथं 40 रुपये. अंकल जी पाव कितना है? 40 रुपये. ते घेतो बनपाव, कारण की मेन गोष्ट त्यांनी काय होते की त्यांना थोडी ताकद तरी राहते अंगात, बाकी गोष्टी नाही नाही राहत. तर चला हे एक पॅकेट बस झालं, बाकी दूध पॅकेट आपण घेऊ समोरून. गुळ आहे, गुळ गुळ भी नहीं. हाँ गुड़ गुड़ मीठा वाला गुड़ नहीं. हाँ शक्कर का थोड़ा पैकेट है, शक्कर का, शक्कर भी नहीं.
रोड बहुत ये
कौन सा वाला दिखाइए. हाँ हाँ वही वही वही. हाँ
कितना?
500 ग्राम. मित्रांनो आता 500 ग्राम गुळ घेऊन येतो. गुळ चांगला आहे तो, कारण की दुधामध्ये टाकून घ्यायला बरं राहील ते, कारण की गुळानं बॉडी हीट राहते आणि पण तसंच तर पहिले हीट आहे वरून, काय करता बॉडी हीट ठेवून. चला घेऊन घेऊ. आतमध्ये आलो आणि पेट्रोल पंपावरती बघू परमिशन भेटते का. जरी तर परमिशन भेटली तर इथं राहू, कारण की मेन गोष्ट म्हणजे आपल्याला कुठं परमिशन म्हणजे भेटली नाही अजून, आणि जागा पुरा पुरा हायवे आहे, त्याच्यानं मेळ नाही उराला. या पेट्रोल पंपावर विचारून बघावं लागेल आपल्याला, जर भेटली ठीक आहे, नाही तर मग समोर पण जावं लागेल. यांना हिंदीचा प्रॉब्लेम आहे थोडा, हे म्हणतात हिंदी येत नाही, पण नेमकं आता नाईट स्टेसाठी आता काय आहे ते 2 मिनटं बघू आता काय होते. तर विषय असा झाला, त्याने जागा द्यायचीच नव्हती थांबायसाठी, ते बोलले आम्हाला हिंदी येत नाही असं तसं हे ते. तर म्हणलं XYZ असं काही बोलल्यापेक्षा जाऊ द्या म्हणलं, निघून जाऊ इथून इथून, काही विषय नाही. पुढे पाहू, जर सापडलं तर फार चांगली गोष्ट होऊन जाईल जागा. तर मला तसं वाटतं आपण या साईडनं जायला पाहिजे, पण या साईडनं जाऊन आपल्याला चला तिकडल्या साईडनं जाऊ आपण आपल्या, तर जाऊ द्या काही नाही. असं नाही मित्रांनो की आपल्याला प्रत्येक ठिकाणी परमिशन भेटेनच, असं काही विषय नाही म्हटलं आपल्याला प्रत्येक ठिकाणी परमिशन भेटेन, कुठे कुठे नाही बी पण भेटणार. चला जाऊया आपण तिकडल्या साईडला आपल्या.
असा विषय असते मित्रांनो, कशाचा परमिशनचा. बघा भेटली का नाही भेटली, डायरेक्ट बोलले की नो हिंदी, I am Malayalam. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही मल्याळम तर ठीक आहे, मग जाऊ द्या, काही विषय नाही. महादेव सगळे गोष्ट बरोबर करतात आपल्यासोबत, त्यात काही विषयच नाही. आपल्याला जिथं जिथं थांबायला जागा नाही भेटली त्याच्यापेक्षा पुढे आपल्याला चांगली जागा भेटली. जर नाही भेटली तर आपण कोण्या पण जागेवर ॲडजस्ट केलं. चला जाऊया. हर हर महादेव. चाललो होतो, असं एक मंदिर दिसलं, इथं आपण परमिशन काढून पाहू, जर भेटली ठीक आहे. ते आबाजी आहे तरी त्याला विचारू, जर भेटली तर फार चांगलं होऊन जाईल, कारण की राहायचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल आपला. विचारतो. अंकल जी, मैं all India cycle ride कर रहा हूँ, संपूर्ण भारत यात्रा कर रहा हूँ, तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी यहाँ पे?
ആ നേരെ. ആ ഗുരുവായൂർ
नहीं नहीं, इधर से आ रहा हूँ, कहीं पे जगह नहीं मिली पीछे मुझे, जगह नहीं मिली,
ഇല്ല, നേരെ നേരെ പോകാറാ പോകാം.
जगह नहीं मिली बोल रहा हूँ.
ആ തൃശ്ശൂർ
इधर रात में रह सकता हूँ?
നേരെ പോകാം ഗുരുവായൂർ.
मित्रांनो इकडे हिंदी समजत नाही आणि मला यांची समजत नाही.
ആ ഇന്ത്യ മേലെ ഉണ്ടാവും ആള്.
आगे
ആ തിരിന ഹിന്ദി തിരിയുന്ന ആളവിടെ
आज रात के लिए यहाँ पे नहीं रह सकता टेंट लगा के?
ഹിന്ദി തിരിയുന്ന ആള് മേലെ ഉണ്ടാവും അവിടെ ഉണ്ട് മേലെ.
अरे जाऊ दे मित्रांनो, यांना काही भाषा समजून नाही आली आणि कसं नेमकं कसं काय बोलू मग ते समजून नाही राहिलं याच्यासोबत.
ഹിന്ദി മാലിന്യ അവിടെ ചോദിച്ചാൽ
चला जाऊ दे, ठीक आहे. वेगळीच हे आहे रे बाबा. आणि आता 5 वाजले, 5 वाजले आणि अजून थांबायला जागा भेटली नाही. नेमकं येईल बोलता येत नाही, येईल एक तर हिंदी समजून बी नाही समजल्यासारखं करतात कोणी कोणी. चला जाऊ दे, समोर बघू. आता रस्त्याने चाललो होतो, समोर HPचं पेट्रोल पंप आहे, बघू शकता. तर चला आपण या पेट्रोल पंपावर जाऊन आता परमिशन काढून बघू काय म्हणतात. तर नवीन नवीनच पेट्रोल पंप आहे. भाई जी, मैं all India cycle ride कर रहा हूँ, तो आज रात के थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी?
जगह तो मिलेगा, उधर मालिक है वो है ना वो.
कहाँ पे? Green shirt.
हाँ, ग्रीन से दोनों है, दोनों मालिक है.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो आता इथं मालिकाचा पेट्रोल पंपाचे काय माहीत परमिशन भेटते का विचारू आपण. भैया जी नमस्ते, मैं all India cycle ride कर रहा हूँ, all India cycle ride, तो आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह मिलेगी? टेंट है मेरे पास साइड में कहीं पे, नाइट में नाइट स्टे करने के लिए जगह मिलेगी? कल सुबह सुबह 6 बजे निकल जाऊंगा.
ठीक है, साइड में कहीं भी एक जगह पे. धन्यवाद भाऊ.
मेरे साइड गाड़ी आ गया.
हाँ,
राइट.
इधर लगो. ठीक आहे, thank you भैया. तर चला मित्रांनो, इथं जागा भेटली, आता काही विषय नाही. करू सायकल उभी करू, पहिले फ्रेश होऊ, कारण की आता 5 वाजता झाले कमी जास्त, आतापर्यंत जागा भेटली नव्हती, त्याच्यामुळे थोडं हे होतं. तर ते तरी बरं झालं भेटली म्हणून. तर पहिले पाणी पितो आणि मग सायकल उभी करून सगळं काम करू. टेंट लावून घेतो, कारण की आता टाईम भेटला आहे आणि आंघोळ पण करायची आहे. तर टेंट लावतो पहिले आणि मग नंतर आंघोळ करून सगळं सामान आतमध्ये ठेवून देऊ. तर चला जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटं टेंट लावू. त्यांनी सांगितलं इथं टेंट लावा म्हणून, तर चला इथं टेंट लावू लवकर लवकर. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिले टेंट लावून घेतलं, सगळं सामान गिमान बरोबर ठेवलं आणि सायकल पण ठेवली. आता चला आपल्या थोड्या वेळानं नाश्ता करायला जावं लागेल. नाश्ता करायला काही जास्त दुकान दूर नाही, इथून एक 200 मीटरच्या अंतरावर आहे, तिथं फर्स्ट क्लासपैकी आपल्याला नाश्ता भेटून जाईल. तर चला पहिले सगळं काम तर झालं आता. तर सगळ्यात पहिले आता आंघोळ करतो, कारण की आंघोळ केल्याशिवाय मला फ्रेश नाही वाटायचं. तर पहिले आंघोळ करतो आणि मग नंतर बघू नाश्त्याचं काय आहे. तर सगळं सामान तर घेतलं मी आता आंघोळीसाठी बाहेर, फक्त टेंट लावायचं आता. तर चला आंघोळ करून घेऊ आता. आता आंघोळ केली आणि आंघोळ करून सगळं फ्रेश गिरेश झालो, आंघोळ गिंघोळ केली आणि आपल्या इथं टेंट आणि कपडे वाहू घालले तिकडे. आता सायकल घेऊन चला आपण जाऊन नाश्ता करायला. पहिले भूक लागली मला, लई जोरात भूक लागली. आज सकाळी जेवण नाही केलं मी, त्याच्यामुळे मला डोकं बी दुखू राहिलं, काय माहीत काहून दुखू राहिलं. तर चला लवकरात लवकर जाऊन जेवण करून येऊ आपण. तर सायकल घेऊन जाऊ, बाकी सामान राहू दे वडीच. तर चला नाश्ता करायला आलो. पेट्रोल पंप एक इथून 100 मीटरच्या अंतरावर आहे. इकडे बघू शकता असं दुकान आहे आणि पेट्रोल पंप हे इकडे, जे की ते HP petrol pump दिसते तिथं. तर चला आता नाश्ता करू इथं आणि मग जाऊया पेट्रोल पंपावरती. तर काही तर नाही, फक्त आणि 2 मिरच्या दाखवतो तुम्हाला काय आहे नाश्त्याला. 2 मिनटं फक्त. नाश्ता बघू शकता, मिरचे भजे आणि हे ते काय गुलगुले आहे काय इकडलं काय माहीत. तर चला आता नाश्ता करतो थोडा. आपली सायकल इकडे. तर चला पटापट नाश्ता करून घेऊ, पेट्रोल पंपावर जाऊया आणि थोडं काम आहे तेवढं पण करू. ओके, हर हर महादेव.